त्या प्रतिनिधीला माहिती आहे त्याच्याबद्दल काय आहे ती आणि देशमुख कुटुंबाला माहिती आहे. कारण त्यांनी मार्ग मार्ग सांगताना सांगितलं, आम्ही ठरवू, देशमुख कुटुंबाने आणि आम्ही ठरवून काही आरोपी होणारे थांबवले. त्यामुळे त्या मॅटर बद्दल त्यांनाच माहिती आहे. मला त्या मॅटर बद्दलच माहिती नाही. ज्या दिवशी देशमुख कुटुंबाला गरज लागेल त्या दिवशी मी उभा राहील, पण आज मला माहित नाही त्यांचा अंधारात आधी काय ठरतंय हे मला माहित नाही. मी हे प्रामाणिक काम करणार. मी घेतो डायरेक्ट वैर. मला येत नाही छक्के पंजे खेळता. या बोटवरचा या बोटवर ठोका घेणार अवलाद आपली नाही. त्यामुळे त्यांनी जाहीर मीडियाला त्याच वेळेस सांगितलेलं आहे की आम्ही ठरवू देशमुख कुटुंबाने आणि आम्ही, म्हणजे devendrafadnavis त्या सरकारच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून बरोबर डाव साधला. आता यांचा अंधारात काही ठरत आहे. तेच म्हणले आम्ही 6 आरोपी लय मोठे होणार होते पण होऊन दिले नाही. म्हणजे हे वाचवणार त्यांना. आणि म्हणून नुसतं आम्ही बोंबलो का होते समाजाने, त्याला अटक करा, त्याला अटक करा, त्याला आरोपी करा, आम्ही बोंबलो का होतोय? तुम्ही अंधारात काही ठरिता तिकडे. त्याबद्दलच त्या दोघांनाच माहिती आहे, सरकारच्या प्रतिनिधीला आणि देशमुख कुटुंबांना. आपल्याला त्याच्याबद्दलच माहिती नाही. ज्या दिवशी त्यांना गरज लागेल त्या दिवशी मान काटून द्यायला पुन्हा पुढे उभा राहायला तयार आहे. त्याबद्दल आपल्या सध्या काय माहित नाही. ते devendrafadnavis जाणं, सरकारचा प्रतिनिधी जाणं आणि ती केस आता ती कशी संपवणार आहे ते तुम्हाला थोड्या दिवसात कळत. devendrafadnavis आणि सरकारचा प्रतिनिधी ह्या केसचा कसा कार्यक्रम लावला, यांनी कशी पद्धतशीर विल्हेवाट लावली हे तुम्हाला थोड्या दिवसात कळत. चलो धन्यवाद. नाही ते कोण आहे ते काय मला माहित.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. manojjarangepatil यांनी स्वर्गीय Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये ज्यांना सहआरोपी केलं पाहिजे तर त्यांना तसं सध्या केलं जात नाहीये आणि ते का केलं जात नाही याबद्दल त्यांनी अतिशय गंभीर असं वक्तव्य केलेलं आहे. अंधारात काय ठरलेलं आहे, मग त्यांचा रोख सुरेश धस यांच्याकडे आहे का? आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांचं त्यांनी थेट नाव घेतलेलं आहे. आणि कशा पद्धतीने आता या देशमुख हत्या प्रकरणाचा निकाल लावला जाईल हे तुम्ही आता बघाच, असं manojjarangepatil यांनी म्हटलेलं आहे. आता बघा, आमदार सुरेश धस हे सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत आणि लोकप्रतिनिधी कुठल्याही पक्षाचा असो, त्या प्रत्येक लोकप्रतिनिधीने Santosh Deshmukh यांच्या हत्येचा निषेधच केलेला आहे. आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आपलं कर्तव्य पार पाडण्याच्या दृष्टीने बीड जिल्ह्यातलं सगळं अराजक हे नष्ट करण्याचा विडा उचललेला आहे. मग त्यांनी देशमुख कुटुंबाच्या मागणीनुसार उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नेमणूक केलेली आहे. जलद गती न्यायालयामध्ये खटला सुरू झालेला आहे. हे सगळं झालेलं आहे. तरी देखील मनोज जरांगे पाटील आणि अनेक ग्रामस्थांच्या मनामध्ये आजही ती जी शंका आहे ती शंका मात्र दूर करण्यात अपयश आलेलं आहे मुख्यमंत्री devendrafadnavis यांना. आणि ते का? सुरेश धस आणि dhananjay munde हे यांचं दाखवलं जाणारं भांडण वेगळं आहे आणि आतून मैत्री वेगळी आहे. dhananjay munde यांची कशी सुटका होईल त्या अर्थाने हे देखील पाहिलं जात आहे. याच्यामध्ये अनेक असे आरोप केले जातात, हे लोकांमध्ये चर्चा आहे आणि त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. आणि माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. आता बघा की ग्रामस्थांनी जी मागणी केली होती फेब्रुवारीमध्ये, काय मागणी केली होती ती आधी मी आपल्याला वाचून दाखवतो. हे बघा, पहिली मागणी त्यांनी अशी केली होती की पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन, पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांना बडतर्फ करून सह आरोपी करावे. नंबर 2, फरार आरोपी कृष्णा आंधळे यास तात्काळ अटक करावे. नंबर 3, वाशी पोलीस स्टेशन जिल्हा धाराशिव येथील पोलीस उपनिरीक्षक श्री घुले, पोलीस कर्मचारी श्री दिलीप गीते, पोलीस हवालदार श्री गोरखफड आणि पोलीस हवालदार दत्ता बिकड यांचे तात्कालीन कालावधीतील मोबाईल कॉल्सचे CDR तपासून त्यांना सह आरोपी करण्यात यावे. चौथी मागणी आहे, आरोपींना फरार करण्यास मदत करणारे डॉक्टर संतोष वायबसे उर्फ महाराज आणि त्यांच्या पत्नी त्यांच्या पत्नी तसंच बालाजी तांदळे बोरगाव, संजय केदार राहणार सांगली सारणी, सारंग आंधळे, शिवलिंग मोराळे यांची चौकशी करून त्यांना सह आरोपी करावे. पाचवी मागणी, संतोष देशमुख हत्या प्रकरण शासकीय अभियोक्ता म्हणून उज्ज्वल यांची नियुक्ती करावी, ती केलेली आहे. जलदगती न्यायालय चालवण्यात यावे, ती मागणी पूर्ण झालेली आहे. आता थोडक्यामध्ये काय, त्याच्यानंतर आता बघा की 7 आणि 8 हे जे मागण्या आहेत नंबरच्या, संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर त्यांचे पार्थिव बोरगाव शिवारातून उचलल्यानंतर शासकीय रुग्णालय येथे घेऊन जाणे अपेक्षित असताना पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील हे सदरील गाडी कळंब या गावच्या दिशेने कोणाच्या सांगण्यावरून घेऊन जात होते याची चौकशी करावी. ती काय केली की नाही काय माहिती नाही.
सगळं अंधारातच आहे, जसं मनोज जरांगे पाटील म्हणत आहेत. नितीन बिक्कड राहणार फकराबाद, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव यांचाही या खून प्रकरणी सहभाग असून त्यांना सह आरोपी करण्यात यावे अशी ही मागणी आहे. ही फेब्रुवारीमध्ये केलेली आहे. आता बघा की मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या कर्तव्यनिष्ठेबद्दल कोणाला शंका नाही. न्यायालयामध्ये ती केस उभी राहिलेली आहे. प्रश्न काय, संशय का घेतला जातो हा प्रश्न आहे. आणि मग जर dhananjay munde यांना devendrafadnavis हे आवर्जून सांगतात, बोऱ्या बोऱ्या बलाने राजीनामा द्या नाही तर बडतर्फ करेन, मग ते राजीनामा घेतला जातो. याचा अर्थ काय, हे जे काही हत्या प्रकरणातलं जे काही फोटो व्हिडिओ प्रकाशित झालेले आहेत, प्रसारित झालेले आहेत, त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये प्रचंड असा आक्रोश. मग तो आक्रोश काय बोलतो हे का समजून घेतलं जात नाही? राजीनामा घेतला, अर्थात ती मंत्रालयामध्ये पाटी तशीच आहे अजून, पण राजीनामा घेतला. पण dhananjay munde यांना आमदार सुरेश धस यांनी मागणी केल्याप्रमाणे एकेकाळ, आता मागणी नाही येते, की सातपुडा बंगल्यावर ज्या खंडणीच्या संदर्भात बैठका झाल्या त्याच्यामध्ये नितीन बिक्कड ते कंपनीच्या वतीने, आवादा कंपनीच्या वतीने शुक्ला, नंतर हे वाल्मिक कराडचे PA Walmik Karad, dhananjay munde हे सगळेच जण होते. त्याच्याबद्दल अजूनही का खुलासा होत नाहीये? आणि ते असा आरोप तोही जाहीर सभेमध्ये पुण्याच्या केल्यानंतर dhananjay munde यांचं नाव का घेतलं जात नाही, त्यांचा जबाब का नोंदवला जात नाही, हा लोकांच्या मनात आजही प्रश्न आहे. आणि मग आता शिवलिंग मोराळे 2231 नंबरची ती आलिशान गाडी स्कॉर्पिओ जी वाल्मिक कराडला शरण येण्यासाठी खास तिथं का तैनात करण्यात आली होती, तीच गाडी मस्साजोगला अजित पवार ज्या वेळेला भेटीला आले होते त्याच वेळ त्याही वेळेला तिथं होती. असं बजरंग सोनवणे खासदार वगैरे यांनी बरेच काही आरोप केलेले आहेत आणि ग्रामस्थांच्या मनामध्ये त्याही वेळेला शंका होत्या, आजही शंका आहेत. मग या सगळ्यांना आरोपी केलं जावं. ज्या डॉक्टर संतोष वायबसे आणि त्यांच्या पत्नीने सुदर्शन घुलेव यांना अगदी रोखठोक मदत केलेली सगळ्या प्रकारची, त्यांना का केलं जात नाही सह आरोपी, असं गावकऱ्यांना वाटतंय. आणि ही मागणी आत्ता आत्तापर्यंत होतो. मग मनोज जरांगे पाटील एकदम यांनी असं गंभीर वक्तव्य का करावं की हे सगळं अंधारात काय ठरतंय, कुटुंबामध्ये काय ठरतंय, सरकारी अधिकारी काय ठरतात आहे, मुख्यमंत्री devendrafadnavis काय मॅनेज करतात आहे, कुणाला संरक्षण देत आहे, हे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत.
बरं, आता दुसरं म्हणजे असा कायदेशीर सल्ला दिला गेलेला आहे का की जर सहआरोपी आपण ते शेपूट वाढवलं आणि प्रत्येकाला ज्यांनी वाहन दिलं, ज्यांनी अमुक केलं, ज्यांनी पैसे दिले, प्रत्येकाला जर आरोपी केलं तर खटला चालवण्यास अडथळे निर्माण होते, तो जो तो लांबच जाईल त्या खटला चालवणं, असं काही सांगितलं गेलेलं आहे का? बरं, जर तसं सांगितलं गेलेलं असेल तर मग लोक एवढी जर मागणी करत आहेत, मनोज जरांगे पाटील यांच्यासारखा एक जबाबदार सामाजिक नेता सातत्याने आपली भूमिका मांडत असेल तर मग ती भूमिका जर पसंत नसेल तर त्याच्या विरुद्ध राज्य शासनाच्या वतीने खुलासा का केला जात नाही हा प्रश्न. म्हणजे आता बघा, पोलीस महानिरीक्षकाच्या वतीने आज देखील एकाही ओळीची प्रेस नोट काढण्यात आलेली नाही. SITनी चौकशी केलेली आहे, CIDनी चौकशी केलेली आहे, स्वतंत्र न्यायालयीन कक्षेमध्ये देखील चौकशी सुरू आहे, हे सगळं सुरू आहे. परंतु पोलीस जसं आता गावकऱ्यांच्या मनामध्ये आता वाशी त्या पोलीस स्टेशनचे कर्मचारी, हे प्रशांत महाजन इकडे केजचे, राजेश पाटील, हे यांच्या संबंधाने तरी पोलीस महानिरीक्षकांकडून काहीतरी यायला पाहिजे होतं. निलंबित केलंय, बदली केली वगैरे ते सगळं आहे. त्याच्यात आता ते रणजित कासले एक नवीनच प्रकार आहे, म्हणजे तेही गंभीर स्वरूपाचं आहे, याचा काही खुलासा होताना दिसत नाही. त्यामुळे शंकांचं वादळ हे कायम असं घोंगावत असताना राज्य शासनाचं गृह खातं का गप्प आहे? आता मनोज जरांगे पाटील यांनी खरं तर अतिशय चांगल्या प्रकारची भूमिका बजावलेली आहे. ती कशी, की हे प्रकरण चिघळून आहे. लोकांच्या मनाला त्यावेळेला ज्या यातना झाल्या, 9 डिसेंबरला ती क्रूर हत्या झाली आणि त्या हत्येची वार्ता सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली. त्याच्यानंतर ते शव ताब्यात घ्यायचं कसं ते पार्थिव, असं मस्साजोगच्या गावकऱ्यांना तो प्रश्न पडला, कारण त्यांचं मन विव्हळत होत आणि त्यावेळेला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न मोठा निर्माण झाला होता. पोलीस अधीक्षक तत्कालीन अविनाश बारगळ यांच्याशी मनोज जरांगे पाटील बोलले. त्यांनी सांगितले की आम्ही ताबडतोब कारवाई करतोय वगैरे, गुन्हेगारांना शोधून काढू वगैरे, ते सगळं असं ठरल्यानंतर मग ते जरा गावकरी मस्साजोगचे ग्रामस्थ शांत झाले. महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये आंदोलन सुरू झालं होतं आणि ते थांबवलं गेलं. मग आता मनोज जरांगे पाटील पुन्हा कोपर्डी घटना वगैरे ते सगळ्या त्याप्रमाणे जर आवाज उठवायला लागले आणि मराठा समाज मोठ्या प्रमाणात जर रस्त्यावर उतरला तर आपल्या समोर मोठा प्रश्न निर्माण होईल.
आणि म्हणून मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आपल्याच पक्षाचे सुरेश धस यांची खास नियुक्ती केली असं म्हणतात की जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाची हवा ही काढण्यासाठी सुरेश धस यांना पुढे आणण्यात आलं असं बोललं जात आहे. आता खरं खोटं हे सुरेश धस, devendrafadnavis हे ह्याच लोकांना माहिती, पण ते झालेलं आहे. क्रूर हत्येचा सगळेजण निषेधच करतात आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये हे मनोज जरांगे पाटील यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्यावर आता भाजपचे आमदार सुरेश धस यांच्याही पेक्षा गृह खात्याने मोठा खुलासा करणं ही अत्यंत गरज आहे. त्याशिवाय हे आरोप प्रत्यारोप चर्चा हे सगळं थांबणार नाही. एक तर खटला उभा राहिलेला आहे, न्यायालयामध्ये सगळे पुरावे दाखल केलेले, चार्जशीट दाखल केलेलं आहे, हे सगळं झालेलं आहे. आरोपीचे वकील काही त्यांच्या अधिकारामध्ये मागणी करत आहे, सरकारी वकील त्यांची भूमिका मांडत आहेत. असं सगळं असताना बाहेर जे काही सगळं चालू आहे ते थांबवण्यासाठी मुख्यमंत्री devendrafadnavis आता स्पष्ट भूमिका या संबंधी मांडतील का सह आरोपीबद्दल, याची आपल्याला उत्सुकता आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.